You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
ahmednagar महानगरपालिका कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोगाची अंमलबजावणी तात्काळ करा. मनपा प्रशासकीय कार्यालयासमोर युनियनचे आमरण उपोषण सुरू. राज्य सरकारने तात्काळ निर्णय घ्यावा, अन्यथा कर्मचारी अत्यावश्यक सेवा बंद करतील. बाबासाहेब मुदगल. ahmednagar महानगरपालिका कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोगाचा प्रश्न अनेक वर्षांपासून प्रलंबित असून यासाठी युनियनच्या वतीने राज्य सरकारकडे पाठपुरावा केला असून विविध आंदोलने केली. मागील वर्षी नगर ते मुंबई लाँग मार्च काढण्यात आला. त्यानंतर सरकारने पत्र देऊन बैठकीचे नियंत्रण दिले. मात्र अजूनपर्यंत सातवा वेतन आयोगाचा निर्णय सरकारने घेतला नाही. राज्यातील ड वर्ग महानगरपालिकेची आर्थिक परिस्थिती बिकट असताना देखील कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू केला. मात्र ahmednagar पालिकेची आर्थिक परिस्थिती चांगली असताना देखील कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोगाचा प्रश्न मार्गी लावला नाही. यासाठी आज ahmednagar महानगरपालिका कामगार युनियनच्या वतीने बेमुदत आमरण उपोषण सुरू केले आहे. लवकरात लवकर राज्य सरकारने निर्णय न घेतल्यास महापालिकेचे कर्मचारी अत्यावश्यक सेवा बंद करतील असा इशारा अध्यक्ष बाबासाहेब मुदगल यांनी दिला. राज्य सरकारने ahmednagar महानगरपालिका कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोगाची अंमलबजावणी तात्काळ करावी या मागणीसाठी मनपा प्रशासकीय कार्यालयासमोर युनियनच्या वतीने बेमुदत आमरण उपोषण सुरू केले आहे. यावेळी उपोषणकर्ते अध्यक्ष बाबासाहेब मुदगल, जितेंद्र सारसर, बाबासाहेब राशीनकर तसेच सचिव आनंद वायकर, आनंद लोखंडे, नंदकुमार नेमाने, राहुल साबळे, बलराज गायकवाड, सागर सालुंके, अजय सौदे, प्रफुल्ल लोंढे, अजित तारू, अंतवन क्षेत्रे, विजय कोतकर, बाळासाहेब व्यापारी, अकिल सय्यद, सखाराम पवार, महादेव कोतकर, अमोल लहारे, दीपक मोहिते, नागनाथ पवले, वसंत थोरात, अनवर शेख, सुनील चाफे, मेहेर लहारे, वैभव जोशी, परीक्षित बीडकर, गणेश लयचेट्टी तसेच महापालिकेतील पुरुष आणि महिला कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आनंद वायकर म्हणाले की ahmednagar महानगरपालिकेच्या वतीने कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोगाचा सकारात्मक प्रस्ताव महापालिकेच्या माध्यमातून राज्य सरकारकडे पाठवण्यात आला. मात्र सरकारने अजूनपर्यंत निर्णय घेतला नाही. आमचे आंदोलन हे महापालिकेच्या विरोधात नसून सरकारच्या विरोधात आहे. तर सरकारने कर्मचाऱ्यांच्या प्रश्नाकडे जातीने लक्ष द्यावे, जेणेकरून कर्मचाऱ्यांचा उद्रेक होणार नाही याची काळजी घ्यावी. नगरकरांना वेठीस धरण्याचा उद्देश नसून कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवणे तितकेच गरजेचे आहे, कारण ते नगरकरांना मूलभूत सुविधा रात्रंदिवस सेवा देत असतात. त्यांचे प्रश्न देखील मार्गी लागणे गरजेचे आहे, असे ते म्हणाले. ahmednagar महानगरपालिका कर्मचारी युनियनच्या वतीने कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोगाचा प्रश्न मार्गी लागावा यासाठी आज मनपा मुख्य कार्यालय येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करत आमरण उपोषण सुरू केले. यामध्ये मी युनियनचे अध्यक्ष बाबासाहेब मुदगल, बाबासाहेब राशीनकर हे बेमुदत उपोषणाला बसणार असून याला कर्मचाऱ्यांनी मोठ्या संख्येने पाठिंबा दिला आहे, अशी माहिती जितेंद्र सर यांनी दिली.
ahmednagar महानगरपालिका कर्मचारी संघटनेच्या वतीने आज आमरण उपोषणाला सुरुवात करण्यात आलेली आहे. आत्ताच आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून सर्व हेड ऑफिसचे कर्मचारी आम्हाला आंदोलनस्थळी आमच्या ठिकाणी बसवण्यासाठी इथे उपस्थित होते. आमची मागणी एकच आहे, सातवा वेतन आयोग आम्हाला मिळाला पाहिजे. राज्यातील सर्व महानगरपालिकांना सातवा वेतन आयोगाची मंजुरी राज्य सरकारने दिलेली आहे. काही महानगरपालिका आपल्या नगरपालिकेपेक्षा अत्यंत दयनीय अवस्था असतानाही तिथं सातवा वेतन आयोगाने तिथले कर्मचारी पगार घेतात व आम्हाला महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना नगरच्या सातवा वेतन आयोग अद्याप मिळाला नाही. आमचा दोन हजार एकोणीसमध्ये ठराव झालेला आहे. ठराव होऊन सर्वात प्रथम ठराव राज्य सरकारकडे आमच्या महानगरपालिकेचा गेलेला असतानाही सगळ्यात शेवट आम्हाला झाला, त्याच्यामुळे आत्मक्लेश करण्याची वेळ आलेली आहे. आम्ही हा आत्मक्लेश करत असताना इथं आमरण उपोषण बिन खाता प्याता आम्ही आज तीन क जण बसलेलो आहोत. मी स्वतः बाबासाहेब मुदगल, जितेंद्र सारसर अध्यक्ष, आमचे कार्याध्यक्ष बाबासाहेब राशीनकर, आम्ही तिघं मिळून आज उपोषणाला बसलेलो आहे. आणि आमचा ठाम निर्धार आहे की जोपर्यंत राज्य सरकार आमच्या सातव्या वेतन आयोगाला मंजुरी देत नाही तोपर्यंत आम्ही बसणार आहोत. त्याच्यानंतर आमचे जे आमचे कर्मचारी आहेत इतर विभागातले झाडू कामगार आहेत यांना काय आम्ही आज सामील केलेलं नाही, पण उद्या आमची दयनीय अवस्था पाहून जर त्यांनी आम्हाला पाठिंबा दिला, नगरकारांची कुठली सेवा खंडित करण्याचा आमचा मानस नाहीये, पण जर ना कर्मचाऱ्यांचा उद्रेक झाला आणि त्यांनी जर काही काम बंद केलं तर नगरकारांनी आम्हाला पाठबळ द्यावे, आम्हाला व्यवस्थित ट्रीटमेंट द्यावी की आमचा कुठलाही नगरकारांशी रोष नाहीये. आम्हाला आमच्या हक्कासाठी भांडण आहे, त्यासाठी या नगरकारांनी आम्हाला मदत करावी. आम्ही राज्य सरकारपर्यंत उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, त्याचबरोबर कलेक्टर, एस पी ऑफिस सर्वत्र प्रोसिजर करून आम्ही आज आंदोलनाला बसलेलो आहे. आमच्या या आंदोलनाला महापालिकेतील सर्व पदाधिकारी, अधिकारी व आमच्या आयुक्तांचाही नक्कीच आम्हाला पाठबळ मिळेल, कारण आमचं भांडण महापालिकेशी नसून आमचं भांडण राज्य सरकारशी आहे, मुख्यमंत्र्यांशी आहे. त्यांनी आमचा तात्काळ हा सातवा वेतन आयोग मंजूर करावी करावा. जर दोन दिवस चार दिवस उलटत गेले तर हे आंदोलन चिघळत जाईल. जसं की लॉंग मार्च आम्ही काढला होता, तीन दिवस आम्ही पूर्ण पालिका बंद पाडली होती, नगरकारांना कुठली सेवा मिळाली नाही. त्यावेळेसही नगरकारांनी आम्हाला साथ दिली, कुठली तक्रार केली नाही. काही सामाजिक संस्थांनी जर त्यांच्या त्यांच्या एरियातले गल्ल्यासुद्धा साफ केल्या होत्या, याचा आम्हाला खूप आनंद झाला. त्याचप्रमाणे समजा दोन तीन दिवसानंतर असं काम जर बंद पडलं तर नगरकारांनी आम्हाला साथ द्यावी व आमच्या सातव्या वेतन आयोगासाठी आम्हाला पाठबळ द्यावे, एवढीच या निमित्ताने विनंती करतो. व आम्हाला सातवं वेतन मिळाल्याशिवाय आम्ही कुठल्याही पद्धतीची तडजोड करणार नाही. मंजुरीचं पत्र अद्याप आम्हाला तात्काळ पाठवण्यात यावं.
आदरणीय सारसर साहेब, बाबासाहेब मुदगल, कार्याध्यक्ष राशीनकर हे तिघजण उपोषणास बसलेले आहे. उपोषणाची सुरुवात झालेली आहे. आत्ताच आम्ही इथं बसलेलो आहोत. सर्व कर्मचाऱ्यांनी इथे येऊन बस त्यांना उपोषणासाठी बसवलेलं आहे. खऱ्या अर्थानं जो आहे तो एकच विषय आमचा इथं मागणी आहे की सातवा वेतन आयोग हा अद्याप आम्हाला लागू झालेला नाही. महानगरपालिकेतील कायम सर्व कर्मचाऱ्यांना तो लागू व्हायला पाहिजे होता, तो झालेला नाही. इतर ज्या महानगरपालिका आहेत, ड वर्ग महानगरपालिका, त्या सर्व ड वर्ग महानगरपालिकेतला खर्च, आस्थापना खर्च आमच्यापेक्षा जास्त असून सुद्धा त्यांना महाराष्ट्र शासनानं सातवा वेतन आयोग लागू केला, परंतु आमच्या ahmednagar महानगरपालिकेला अद्यापपर्यंत तो सातवा वेतन आयोग लागू केलेला नाही. महानगरपालिकेने एकोणीस मार्च एकोणीसला सातवा वेतन आयोगाच्या शिफारसी मान्य केलेल्या आहेत आणि त्या प्रस्ताव शासनाकडे पाठवला. शासनाने अद्यापपर्यंत त्याला मंजुरी दिलेली नाही. वेळोवेळी आम्ही त्याच्यामध्ये आंदोलनं केली. लॉंग मार्च सारखा मोठा निर्णय आम्ही घेतला. आम्ही इथून मुंबईला पायी लॉंग मार्च सगळे तीन हजार कर्मचारी निघालेले होते. निम्म्या वाटेमध्ये शासनाने आम्हाला पत्र दिलं, विनंत्या केल्या आणि एक मिटिंग लावली डिसेंबरमध्ये. मी ऑक्टोबरमध्ये दोन ऑक्टोबरला आम्ही लॉंग मार्च सुरू केला. चारला तो पत्र आला आणि आम्हाला सांगितलं की तुमची बैठक मंत्रालयावर लावलेली, मंत्रालय पातळीवर लावलेली आहे आणि उपायुक्त उपमहा उप मुख्यमंत्र्यांच्या दालनामध्ये ती बैठक चार बाराला चार बारा दोन हजार तेवीसला लावली. परंतु ती सुद्धा महाराष्ट्र शासनाने ऐनवेळेस कॅन्सल केली आणि आमचा महानगरपालिकेतला सातवा वेतन आयोगाचा प्रश्न प्रलंबित राहिला. त्याच्यानंतरही आम्ही सारखे निवेदनं या मंत्रालय पातळीवर चकरा मारल्या, परंतु कुठल्याही प्रकारे तो प्रश्न अद्याप सुटलेला नाही. आता आम्ही निर्णय घेतलेला आहे, आमरण उपोषणाला बसलेला आहोत. जोपर्यंत सातवा वेतन आयोगाचं मंजुरीचं पत्र महानगरपालिकेत येत नाही तोपर्यंत आम्ही कर्मचारी उपोषणातून उठणार नाहीत. आणि जर महाराष्ट्र शासनाने त्याची दखल लवकर नाही घेतली तर आम्ही नागरिकांना वेठीस धरायचा उद्देश आमचा अजिबात नाही, म्हणून तर आम्ही आत्मक्लेश करून बसलेलो आहोत. उद्या जर कामगारांनी कुठला त्याच्यामध्ये हस्तक्षेप केला आणि जर त्याच्यामध्ये उग्र स्वरूप निर्माण झालं तर त्याला सर्वस्वी जबाबदार राज्य सरकार राहणार आहे. महानगरपालिकेने त्यांचं काम केलेलं आहे, या सगळ्या जबाबदार राज्य सरकार राहणार नाही. त्याच्यामुळे राज्य सरकारनं त्याची दखल घ्यावी आणि ताबडतोब आमचा सातवा वेतन आयोगाचा प्रश्न निकाली काढावा, एवढंच या निमित्तानं सांगेल. आज आम्ही बसलेलो आहोत आणि जोपर्यंत आमचा सातव्या वेतन आयोगाचा निर्णय होत नाही, अंतिम निर्णय लागत नाही, तोपर्यंत आम्ही मंडपातून उठणार नाही. काम बंद आंदोलन आमचं कुठल्याही प्रकारे नाही. आज फक्त आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत. तो कामगार ठरवतील, आम्ही ठरवलेलं नाही. आमचा निर्णय असा आहे की आम्ही जोपर्यंत आंदोलन करायचं तोपर्यंत आम्ही पदाधिकारी आमरण उपोषणाला बसणार आहोत.
तसं सरकारला काय अल्टिमेट दिलाय का तुम्ही?
सरकारला आम्ही पत्र पाठवलेले, बारा तारखेलाच आम्ही महाराष्ट्र शासनाला पत्र पाठवलं, मेल केले, त्याचे आम्हाला पोच आलेले आहे. नगरपालिकेला दिले, एस एस पींना दिलेले आहे, पोलिसांना दिले, सगळ्या यंत्रणांना दिले, पालकमंत्र्याला दिले, आमदारांना दिले, सर्व ज्या त्याच्यामध्ये ज्यांचं ज्यांचं भागीदारी आहे त्या सर्वांना आम्ही दिलेलं आहे.
प्रतिनिधी Ainul Shaikh, A T V news, Ahmednagar.